नांदुरा तालुक्यात सततच्या पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी तहसीलदार यांना निवेदन. नांदुरा तालुक्यात सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्यांकडून आज दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी नांदुरा तहसीलदार अजित जंगम यांना निवेदन दिले असून एकीकडे पावसाने प्रचंड नुकसान झाले असून दुसरीकडे सोयाबीन, कपाशी पिकावर वेगवेगळ्या प्रकारचे रोग आले असतील. हुमणी अळीमुळे सुद्धा शेतकऱ्यांचे डोकेदुखी वाढली असून शेतकऱ्यांचा तोंडाशी आलेला घास वाया गेला. नांदुरा तालुक्यातील अनेक मंडळात अधिकारी फिरकलेच नसून शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. एकीकडे शेतमालाला भाव नाही तर दुसरीकडे अतिवृष्टी शेतकऱ्यांना सुचू देत नाही. शेतकऱ्यांनी बँकेचे कर्ज काढून पेरणी केली असून त्यातही तोंडाशी आलेला घास अतिवृष्टीमुळे निघून गेला आहे. नांदुरा तालुक्यात तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्यात यावी अशी मागणी नांदुरा तालुक्यातील शेतकऱ्यांची असून या निवेदनावर शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष डिवरे, माजी पंचायत समिती सभापती अनिल इंगळे, शैलेश मिरगे, विलास खाडे, शिवाजी चिमकर, सिद्धेश्वर दळवी, शुभम देशमुख, पवन बेलोकार, विशाल बगाडे, गोपाल दळवी यांच्यासह अनेक शेतकऱ्यांच्या सह्या आहेत. गजानन डाबेराव, तालुका प्रतिनिधी, Nandura Darpan न्यूज.